आहे. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर आरोपी क्रमांक 1. आरोप होता या सगळ्या कटाचा, हा सगळा कट आखणं, त्याचबरोबर हत्यारं आणि वाहन हे पुरवणं आणि मोटरसायकल जी LML freedom नावाची मोटरसायकल होती या मोटरसायकलचा पुरवठा करणं हा तिच्यावर प्रमुख आरोप होता. प्रमुख सूत्रधार म्हणून साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर हिच्यावर आरोप होता. त्याचबरोबर दुसरे आरोपी होते लेफ्टनंट कर्नल प्रसाद श्रीकांत पुरोहित. या पूर्ण कटाचा मास्टर माइंड असा ज्यांचा उल्लेख केला जात होता त्यांना अखेर 17 वर्षानंतर दिलासा मिळाला आहे. अभिनव भारत संघटन याची स्थापना त्यांनी केली आणि या संघटनेचा हात या स्फोटात होता असा एक आरोप होता. त्याचबरोबर आरोपी number 3 retired major Ramesh Upadhyay. Ramesh Upadhyay हे अभिनव भारत या संघटनेशी जोडलं गेलेलं नाव आहे आणि या कटात त्यांचा सुद्धा सहभाग असल्याचा आरोप होता. आणि विशेष म्हणजे त्यांनी या सगळ्या कटासंदर्भात ज्या बैठका झाल्या त्या बैठका त्यांनी आयोजित केल्याचा त्यांच्यावर आरोप होता. याशिवाय आरोपी क्रमांक 4 अजय राहीरकर. अजय राहीरकरने या सगळ्या कटासाठी रसद पुरवली, त्याचबरोबर पैसा पुरवला. पैसा गोळा करण्याची जबाबदारी या अजय राहीरकरवर होती असा त्याच्यावर आरोप होता. आरोपी क्रमांक 5 सुधाकर त्रिवेदी या संपूर्ण प्रकरणात बैठका ज्या झाल्या त्या बैठकांमध्ये तो सामील होता आणि चिथावणीखोर वक्तव्य करून या कटाला ज्यांनी मूर्त स्वरूप दिलं त्यांची माथी भडकावण्याचा त्याच्यावर आरोप होता. सुधाकर चतुर्वेदी आरोपी क्रमांक 6, एकूणच योजना आणि बैठकांसाठीचं आयोजन त्यानं केलं होतं. आणि आरोपी क्रमांक 7 समीर कुलकर्णी हा संपूर्ण कटात सहभागी असल्याचा त्याच्यावर आरोप होता. आता आपण ही दृश्य पाहतोय, कर्नल प्रसाद पुरोहित यांची ही दृश्य आहेत. 17 वर्षानंतर त्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. यापूर्वी सुद्धा त्यांनी माध्यमांशी बोलताना आपण निर्दोष असल्याचा दावा केला होता. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, एक मोठा दिलासा म्हणता येईल आरोपींना, पण त्याचबरोबर 3 महत्वाच्या तपास यंत्रणांना एक मोठा धक्का आहे. आणि जर कोर्ट असं म्हणत असेल की UAPA कलम लावणं योग्य नव्हतं तर एक तपास यंत्रणांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. राहुल,
आणि मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे ते काँग्रेस पक्षाबद्दल आणि पी चिदंबरम आणि सुशील कुमार या गृहमंत्र्याबद्दल. कारण मालेगाव संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा हा प्रश्न आला त्यावेळेला साध्वी प्रज्ञा सिंह असतील किंवा प्रसाद पुरोहित असतील, या दोघांनी असं म्हटलं होतं की काँग्रेसच्या काळामध्ये आम्हाला जाणीवपूर्वक त्रास दिला गेला, टॉर्चर केलं गेलं. तीन तांत्रिक मुद्द्यावरती आता हा निवाडा आलेला आहे विनोद. पहिला आहे ती जी गाडी होती, ज्या ठिकाणी ही गाडी प्लांट केली मशिदीच्या समोर, तिची चेसीस त्याच्यावरचा नंबर पुसण्यात आलेला होता. म्हणजे त्याची जी आयडेंटिटी आहे जी तपास यंत्रणांनी कोर्टात सांगितली होती ती, आणि मुळात ज्या गाडीचा ब्लास्ट झाला ती, हे एकच नाहीये. दुसरं, ज्या RDX सारख्या स्फोटक पदार्थाचा तिथे वापर झाला ते, आणि कर्नल प्रसाद पुरोहित यांच्या घरामध्ये जे वापरलेले तयार केले गेलेले स्फोटक होती ती एकच आहेत असं सिद्ध झालेलं नाही. आणि म्हणूनच ज्या वेळेला भगवा दहशतवाद, उजव्या विचारसरणीचा दहशतवाद ही टर्म कॉईन केली गेली तेव्हा निर्माण झालेले जे प्रश्न आहेत ते आता काँग्रेस पक्षाला, तपास यंत्रणेला, सुशील कुमार शिंदे यांना, पी चिदंबरम यांना आज दिवसभरामध्ये विचारले जातील आणि त्याची उत्तरं काँग्रेस पक्षाला द्यावी लागतील. त्याचा राजकीय फटका सुद्धा पक्षाला बसला होता. सुशील कुमार शिंदे हे लागोपाठच्या 2 निवडणुकीमध्ये पराभूत झाले. तपास यंत्रणेच्या दृष्टीनं म्हणशील तर ते बरोबर आहे. देशातल्या सर्वात महत्त्वाच्या तपास यंत्रणेने जो तपास केला तो तपास अशा पद्धतीनं न्यायालयात 17 वर्षाच्या न्यायालयीन प्रक्रियेनंतर पूर्णपणे चुकीचा आहे असं म्हटलं गेलं न्यायालयाकडनं. युवापासारखा तुम्ही ज्या वेळेला कायद्याचा अंमल करता त्या अंतर्गत कारवाई करता तेव्हा त्याच्या
राहुल, 2 मिनिटं तुला थांबवतो, 2 मिनिटं थांबवतोय.
17 वर्षानंतर हा जो निकाल आला, याच्यामध्ये कोर्टाने आता निकाल घोषित केला ओपन कोर्टामध्ये, ज्यात सर्वच्या सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलेलं आहे. कोर्टाने हे सांगितलं की ही घटना नक्कीच दुर्दैवी आहे, पण प्रॉसिक्युशन जी डेथ झाली, 6 डेथ झाली, ते प्रूव्ह करू शकले. ज्या 2 घटना झाल्या होत्या त्यावेळी, की एक ब्लास्टची घटना आणि त्यानंतर जो 15,000चा मॉब तेथे आला होता, त्या 15,000चा मॉब ने जे काही केलं होतं, या दोन्ही घटना प्रूव्ह झाल्या.
तपास यंत्रणांनी पुरावे देऊ शकले नाहीयेत. मराठी काय मराठी तपास यंत्रणा पुरावे देऊ शकलेले नाहीयेत.
नाही, असं
साहेब,
प्रॉसिक्यूशन ने इस केस में जो तीन अलग अलग, थोड़ा शांत रहिए, मैं बात करता हूँ.
मराठी देऊ शकले नाहीये ते पुरावे. तपास यंत्रणा.
जो 3 अलग अलग चार्जशीट इसमें फाइल हुई है, एटीएस की चार्जशीट, सप्लीमेंट्री चार्जशीट और एनआईए की सप्लीमेंट्री चार्जशीट, तो प्रोसिक्यूशन ने कोई भी स्ट्रांग एविडेंस में दे नहीं पाई. ऐसे आज कोर्ट ने आज फैसला सुनाया है. कोर्ट ने यह सुनाया है कि डेफिनेटली प्रोसिक्यूशन जो ब्लास्ट है वो प्रूव कर पाई, जो डेथ हुई है वो प्रूव कर पाई, लेकिन जो 101 इंजर्ड बोले थे उतने नहीं, लेकिन 95 इंजर्ड हुए ये प्रूव कर पाई. और जो सेकंड इंसिडेंट ब्लास्ट के बाद हुआ था कि 15,000 का मॉब जमा हुआ था और बाद में जो इंसिडेंट हुआ था वो भी प्रोसिक्यूशन प्रूव कर पाई, यह कोर्ट ने कहा है. लेकिन कोर्ट ने यह कहते हुए ये भी कहा है कि ये जो 7 एक्यूज कोर्ट के सामने थे, इनके खिलाफ कोई भी स्ट्रांग एविडेंस जो चेन ऑफ सर्कमस्टेंस है वो प्रोड्यूस करने में प्रूव नहीं कर पाई. जो अभिनव भारत का जो कनेक्शन है, तो कोर्ट ने ये कहा कि अभिनव भारत का जो कनेक्शन प्रोसिक्यूशन ने जोड़ने की कोशिश किया है, तो अभिनव भारत जरूर था, उसके ऑफिस बेरर थे, लेकिन उसमें का कोई फंड या टेरर एक्टिविटीज के लिए यूज किया है, ऐसा कोई प्रोसिक्यूशन प्रूव नहीं कर पाई, ऐसे कोर्ट ने कहा है. उसी के साथ जो मोका के बारे में जो कोर्ट ने कहा है, जो प्रीडिसीजर ने जो जजमेंट दिया था या हाईकोर्ट ने जो ऑब्जर्वेशन किया था, उसी तरह इस केस में जिस बेस पे राकेश दावड़े के बेस पे मोका लगाया था, तो मोका के लिए जो क्राइटेरिया होता है वो कंप्लीट ना होने की वजह से मोका में से भी सबको एक्विट किया है. जो यूएपीए का सैंक्शन था इस केस में, यूएपीए सैंक्शन जो था वो फॉल्टी था, उस वजह से कोई भी यूएपीए के जो सेक्शन है 16 या 18 वो इसमें अप्लीकेबल नहीं हो सकते हैं, ये भी कोर्ट ने इसमें ऑब्जर्वेशन किया है.
मुआवजे की बात की. मुआवजे की बात की.
हाँ, कोर्ट ने कहा कि ये जो इंसिडेंट है, ये इंसिडेंट बहुत यानी खराब इंसिडेंट है और इस इंसिडेंट की वजह से जो लोग गए हैं, जिनका नुकसान हुआ है विक्टिम्स का, वो डेफिनेटली पूरा नहीं हो सकता, भर के नहीं, लेकिन 2-2 लाख रुपए हर डिसीज के फैमिली को देने को कहा है और हर इंजर्ड के फैमिली को 50,000 रुपए देने का कोर्ट ने डायरेक्शन दिया है।
ये बड़ी बड़ी बात है कि मतलब पहली बार इस तरह की
एटीएस के जो अधिकारी जिम्मेदार थे उनके खिलाफ आप लोग अभी आगे की क्या रणनीति?
नहीं, डेफिनेटली जो आपने 7-11 में देखा या इस केस में देखा, कई सारे अधिकारी जो कॉमन है, इस बारे में हमने पिटीशन भी फाइल की है, जो इतने साल हमारे सब लोगों के बर्बाद हुए हैं और उस वजह से अभी उस बारे में हम एक्शन लेंगे। कोर्ट ने ये भी कहा है कि जो एक एटीएस अधिकारी बारे में और जजमेंट आएगा तब और बात कर सकते हैं।
तपास यंत्रणेचं हे फेल्युअर नाहीये का? आणि काय सांगाल, काय नेमकं जखमी आणि मृत्यूला देण्याच्या संदर्भात सरकारी मुआवजा जाणार आहे? मराठीत सांगा आता.
असं आहे की ह्या केसमध्ये, मराठी सांगतो, या केसमध्ये सुरुवातीपासनंच वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट राजकीय लोकांकडनं यात येत होते.
हा बोला सर, बोला.
त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे मीडियामध्ये बातम्या येत होत्या. त्यामुळे तपास यंत्रणा मिसगाईड झाली किंवा कसे, हा संशय या सगळ्या ह्याच्यातनं निघतो. ज्यावेळी हाय प्रोफाईल केस होत असते, अशा वेळी जर तपास यंत्रणेवर जर काही दबाव असला तर नक्कीच त्यांच्याकडनं मोठ्या चुका होऊ शकतात आणि जे मुख्य कल्प्रिट आहे त्यांना पुरावे नष्ट करायला आणि त्यातनं पळून जायला त्यांना संधी मिळत असते. तसंच या केसमध्ये झालेलं दिसतंय. ज्या प्रकारे 40 साक्षीदार फितूर झाले अशी बातमी सर्व ठिकाणी चालते, तर ते फितूर नाही झाले, तर त्या साक्षीदारांनी अगदी 2014 पूर्वीच अनेक ठिकाणी तक्रारी केल्या होत्या की त्यांना टॉर्चर करून त्यांच्याकडून कबुली जबाब घेतलेले आहे. एका साक्षीदाराने ह्युमन राईट कमिशनमध्ये सुद्धा तक्रार केली होती की त्यांच्याकडनं कबुली जबाब घेतलेला आहे. आर्मी समोर जी केस चालली त्यामध्ये सुद्धा एका आर्मीच्या अधिकाऱ्याने सांगितलं की काही मोठ्या अधिकाऱ्यांची नावं घेण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकला गेला होता. त्यामुळे साहजिक आहे, ज्यावेळेस ते सर्व साक्षीदार कोर्टात आले त्यावेळेस त्यांनी ATSच्या स्टेटमेंटनुसार सांगितलं नाही आणि त्यामुळे त्या सगळ्यांना रिलाय करता येत नाही असं कोर्टाने ऑब्झर्व केलं. या केसमध्ये 2016ला ज्यावेळेस NIAची चार्जशीट आली त्यामध्येच NIAच्या चार्जशीटमध्येच सगळं क्लिअर होतं की कशा प्रकारे मोका ओढून ताणून लावण्यात आलेला आहे, कशा प्रकारे साक्षीदारांच्या जबाबामध्ये डिस्क्रिपन्सीज आहे, NIAने घेतले सगळं हे बघताना नक्कीच विक्टीमच्या फॅमिलीवर अन्याय झालेला आहे असं माझं मत आहे.
अभिनव भारत संदर्भात काय नेमकं वर्डिक्ट केलेलं आहे कोर्टाने?
अभिनव भारतबद्दल कोर्टाने असं सांगितलं की जरी अभिनव भारत नावाची संस्था ही अस्तित्वात असली, त्यात जरी काही रकमा आल्या असल्या आणि त्या रकमा जरी आरोपीने पर्सनल यूजसाठी वापरल्या असल्या तरी त्यातली कुठलीही रक्कम टेररिस्ट ॲक्टिव्हिटीसाठी वापरलेली आहे असं प्रॉसिक्युशन प्रूव्ह करू शकली नाही.
सर, आपण जर बघितलं तर एटीएसच्या अधिकाऱ्यांवर देखील एक टिप्पणी केलेली पाहायला मिळते RDX संदर्भात. काय नेमकं?
संपूर्ण तपासाच्या अनुषंगानं आणि यंत्रणांच्या अनुषंगानं कोर्ट काय म्हणते?
यामध्ये जसं 7/11मध्ये झालं की RDXचे जे काही सॅम्पल्स आहे प्रॉपर सिलिंग केले गेले नाही, तसं ह्या केसमध्ये सुद्धा कोर्टाने ते ऑब्झर्व केलं की जे सॅम्पल्स होती, ज्या 4 लोकांसाठी आमची टीम होती, संजीव पुनाळेकर, वीरेंद्र असेल, मी असेल, आणि अशा 4 मधले 3 लोकांना डिस्चार्ज केलं गेलं, ज्यांच्यावर मुख्य आरोप होता राकेश धावडे, ज्याच्या बेसवर मोका लावला होता. अगदी चार्ज फ्रेमिंगच्या आधीच त्यांना या केसमधनं काढण्यात आलं. त्यामुळे संपूर्ण जो ATSचा तपास होता हा तपास संशयास्पद होता असं कोर्टाने आज सांगितलं.
पण NIA पुढे
पंचनाम्यासंदर्भात देखील एक टिप्पणी केली आहे न्यायमूर्तींनी, नेमकी काय टिप्पणी आहे?
कोर्टाने असं सांगितलं की जो स्पॉट पंचनामा स्पॉट जो आहे, ज्या प्रकारे फॉरेन्सिक एक्सपर्टची इव्हिडन्स झाली, जो ब्लास्ट इतक्या मोठ्या क्षमतेचा होता त्याचं क्रेटर तिथे मिळालं नाही. त्यामुळे कोर्टाने सांगितलं की जी प्रॉसिक्युशन केस होती की LML फ्रीडमवर बॉम्ब प्लांट केला होता ते प्रूव्ह होऊ शकत नाही. आयदर तो बॉम्ब <coughs> हँगिंग कंडिशनमध्ये असेल किंवा अन्य कुठल्या प्रकारे असेल असं कोर्टाने सांगितलं.
ATS अधिकाऱ्यांच्या तपासावरती काय नेमकं टीका टिप्पणी केलेली आहे?
ब्लास्टच्या संदर्भामध्ये किंवा जी मोटर बाईक गाडी वापरली गेली त्याच्या संदर्भामध्ये
ATS अधिकाऱ्यांच्या एकूणच तपासावर काय टीका टिप्पणी केलेली आहे?
कोर्टाने सांगितलं की जरी संशय ह्या सगळ्यांवर येत असला तरी संशय हा ठोस पुरावा होऊ शकत नाही. त्यामुळे <clears throat> ती जी चेन आहे सर्कमस्टन्सची ती पूर्ण होऊ शकली नाही आणि त्यामुळे आरोपींना संशयाचा फायदा देण्यात येतो.
दोन आरोपी यातले प्रमुख होते, साध्वी ठाकूर आणि पुरोहित, तर यांच्याबद्दल कोर्टानं काय टिप्पणी केलेली आहे? कारण यांच्या वकिलांचं असं म्हणणं आहे की फॅब्रिकेटेड केस आहे.
नाही, असं आहे की जे सुरुवातीपासून एक वेगळा रंग या केसला देण्यात आला त्या त्या वेळच्या राजकीय लोकांकडनं आणि ते एक मोठं नाव त्यात ॲड करण्यात आलं. फक्त ती गाडी वापरली गेली म्हणून साध्वीचं नाव तिथे घेण्यात आलं, <coughs> पण ह्या केसमध्ये ती गाडी साध्वीची होती हे प्रॉसिक्युशन प्रूव्ह करू शकलं नाही. <coughs> मान्य कोर्टाने स्पष्ट सांगितलं की एखाद्या केसमध्ये गाडीची ओनरशिप प्रूव्ह करायची असेल chassis number plus engine number दोन्ही प्रूव्ह केलं पाहिजे, जे ह्या केसमध्ये केलेलं नाही आहे.
RDXच्या संदर्भामध्ये सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे.
अरे आहेस कुठे?
याच्या ट्रान्सफर आणि स्फोटकं ठेवणं याच्याबद्दल कोर्टाचं काय म्हणणं आहे?
कोर्टाने हे सांगितलं <clears throat> की जे 325 साक्षीदार तपासले त्यामध्ये कुठल्याही साक्षीदाराच्या एव्हिडन्समध्ये हे आलेलं नाही की कर्नल पुरोहितने ऑन ड्युटी असताना RDX मिळवलं, त्यानंतर RDX transportation कसं झालं याच्यावर प्रॉसिक्युशन एजन्सी प्रकाश टाकू शकलेली नाही आहे.
कुठे मंगेश, कुठे आहे? अरे कुठेस तू? bite record करतोय की नाही करत?
त्यानंतर नेमकं कुठे हे बॉम्ब असेंबल केले गेले.
नाही नाही, राहू दे, राहू दे, राहू दे, नाही राहू दे.
आपण पाहतोय की आरोपीचे वकील आहेत, त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे. आपल्यासोबत उज्ज्वल निकम जोडले जात आहेत. निकम सर, आपण खटल्याचा निकाल ऐकलेला आहे, काय पहिली प्रतिक्रिया तुमची?
मत नेमकं काय वाटतंय?